Ajit Pawar यांना संपवण्यासाठी चौकशी, विधानसभेतील विरोधी पक्षनेते vijay wedattivar यांचा दावा. लोकसभा निवडणुकीतील अपयशामुळे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची राज्यातील उपयुक्तता कमी झाल्यामुळेच भाजप त्यांना विधानसभेच्या पुढील निवडणुकीत सहभागी करून घेऊ इच्छित नाही. कदाचित त्यामुळेच ईडीने पुन्हा शिखर बँक गैरव्यवहाराची चौकशी सुरू केल्याची माहिती मिळत आहे. त्यांना बदनाम करून संपवण्याचा प्रयत्न नव्याने करण्याचे हे षडयंत्र आहे, असा दावा विधानसभेतील विरोधी पक्षनेते vijay wedattivar यांनी केला. महाराष्ट्रातील प्रमुख तीर्थक्षेत्र आळंदी आणि देहूतील इंद्रायणी नदी वारकरी संप्रदायासाठी पवित्र मानली जाते. संजीवन समाधी सोहळा, आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशीला या इंद्रायणीच्या घाटावर लाखो वारकरी येतात. उद्योगातील रसायनयुक्त पाणी थेट इंद्रायणी नदीपात्रात सोडले जाते, त्यामुळे ही नदी वारंवार प्रदूषित होते. तरीही सरकारकडून कुठलीही कारवाई होत नाही. उद्योगांकडून वसुली केली जात आहे, असा आरोप वडेट्टीवार यांनी केला. हे उद्योग माणसांचे आयुष्य कमी करत आहेत. मुख्यमंत्र्यांचे याकडे दुर्लक्ष होत असेल तर ते दुर्दैव आहे, असे मत वडेट्टीवार यांनी व्यक्त केले.